तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र. तुम्ही खाता त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र.
तुम्ही खाता त्या भाकरीवर बाबासाहेबांची सही हायर, हे काळजाला भिडणारं गाणं म्हणत अवघ्या महाराष्ट्रात प्रसिद्धी मिळवणाऱ्या गायिका कडुबाई खरात त्यांच्या आजच्या यशामागील ही एक संघर्षमयी कहाणी ऐकूया. मूळच्या जालन्याच्या असणाऱ्या कडुबाई खरात यांनी आपल्या पतीच्या निधनानंतर दोन चिमुकल्यांसह पोटापाण्यासाठी औरंगाबादची वाट धरली. औरंगाबादेत आल्यानंतर गावरान जमिनीवर त्यांनी पत्र्याचं शेड बांधून निवारा केला.
मी खोली भाड्याने घेतली होती तर मला भाडं भरायची बी ताकद नव्हती. काही लोकांनी मला हाकलून दिलं घरातून सनी की बाई भाडंच भरत नाही. त्याला मी सांगितलं की मी पुढच्या महिन्यात भरते, पण ते लोक राहू देत नव्हते मला. बाबासाहेबाची मला लहानपणापासूनच आवड आहे की मी जे कार्यक्रम करत होते ना, तर बाबासाहेबाचे गाणे म्हणत होते, बाकी इतर तर म्हणतच होते, पण जास्तीत जास्त आवड म्हणलं मी औरंगाबादमध्ये आले आणि उपाशी मारायला लागले, पण जास्त मला बाबासाहेबांनाच तारलं खरं म्हणलं तर. बाबासाहेबाचेच गाणं म्हणायला सुरुवात केली. गल्लोगल्ली जाऊन प्रबोधन करून खाल्ले मी. संजयनगर असन, आंबेडकर नगर असन, माझ्या मायबापाने मला साथ दिली. ही भावसिंगपुरा, क्रांतीनगर, राहुलनगर, जेवढे नगर आहेत औरंगाबादचे, उस्मानपुरा, तेवढ्या तेवढ्या मायबापाने मला साथ दिली. मी वाट पाहत होती ते की माई तुम्ही या, मी जायची तारीख घेऊन सनी मला देत होती.
कडुबाई यांना जन्मतःच गोड आवाजाची देणगी होती. त्यांनी उदरनिर्वाहासाठी दारोदारी फिरून आपल्या गोड आवाजातून बाबासाहेबांची गाणी म्हणणं सुरुवात केली आणि हळूहळू औरंगाबाद नगरीत त्यांना प्रसिद्धी देखील मिळू लागली.
आज मला असं वाटतं की बाबासाहेबाच्यामुळं मी एवढी वर गेले आणि समाजाच्यामुळं, समाजाचे जास्त उपकार. माझ्या समाजाने इथलं वर नेलं मला की मी त्याचे उपकार फेडू शकत नाही, फिटतच नाही माझ्याच्यानं कशाच. खरोखर मी त्याचं अभिनंदन करते समाजाचं.
कडुबाई यांचा प्रवास सुरू असतानाच त्यांचा गाणी म्हणण्याचा एक व्हिडिओ एका व्यक्तीने समाज माध्यमांवर व्हायरल केला आणि व्हिडिओ व्हायरल होताच त्यांच्या मंजूळ आवाजाला लोकांनी पसंती देखील दिली. सध्या त्यांना महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात कार्यक्रमाला देखील बोलावण्यात येत आहे. अनेक सामाजिक संस्थांमार्फत त्यांना पुरस्कार देखील देण्यात आले आहेत. आज त्यांची एक प्रसिद्ध गायिका म्हणून ओळख निर्माण झाली आहे. दरम्यान राज्यभरातील सर्व कलाकारांची दशा पाहून सरकारनं या कलाकारांची दखल घेण्याचं आवाहन केलंय.
वर बाबासाहेबाची सही हाय र, माई बापा उण भीमाचे उपकार लय हाय र. हो तुम्ही खाता त्या भाकरीवर, आपू खातो त्या भाकरीवर, बाबासाहेबाची सही हाय र.